राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजे उपवास, पूजापाठ आणि नवमीच्या दिवशी उपवास सुटतो. देवीला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्याला पूर्णत्व येते ते पुरणपोळीने. पुरणाचा स्वयंपाक म्हणजे थोडा हात बसलेला हवा. गुढीपाडवा, होळी, गौरी गणपती, नवरात्र किंवा दिवाळी पुरणपोळीशिवाय सण अपूर्णच. मऊ लुसलुशीत पुरणपोळी, त्यावर साजूक तुपाची धार, वा, ही आहे खरी आपली परंपरा. सगळ्यात आधी आपण पुरण तयार करू. त्यासाठी एक मोठा बोल भरून हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. जितकी डाळ तितकीच साखर घेतलेली आहे. वजनी अडीचशे ग्राम आहे. डाळ कुकरमध्ये घेऊन दोन पाण्याने चोळून धुवून घेऊ. डाळ धुत असताना एकीकडे मी चार वाट्या पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते घालू. त्यामुळे डाळ लवकर शिजते किंवा डाळ तुम्ही अर्ध्या तास भिजत ठेवली तरी चालेल, म्हणजे अजून लवकर डाळ शिजते. चिमूटभर हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडंसं यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तेल घातल्यामुळे डाळ खूप छान मऊसूत शिजते. झाकणाला इथून आपण थोडासा तेलाचा हात लावू, त्यामुळे काय होतं, पाणी बाहेर निघत नाही. आणि झाकण लावून आधी आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दोन शिट्ट्या करून घेऊ. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करून चार ते पाच शिट्ट्या करून घेऊ. कुकर होतोय तोपर्यंत आपण पुरणपोळ्यांसाठी कणिक मळून घेऊ. त्यासाठी इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी कणिक घेतली आहे. कणिक आणि मैदा मी दोघी चाळून घेतलेले आहे. म्हणजे आपण एक वाटी डाळ घेतली होती, त्यासाठी आपल्याला एक वाटी कणिक आणि एक वाटी मैदा घ्यायचा आहे. थोडंसं मीठ, चिमूटभर हळद, त्यामुळे रंग सुरेख येतो. आता सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तेलाचं मोहन घालू. तेल आपल्याला थंडच घालायचं आहे. तेल पिठात मिक्स करून घेऊ. कणकेमध्ये थोडं थोडंसं पाणी घालून आपण कणिक मळून घेऊ. आपल्याला पाणी एकदम नाही घालायचं आहे, नाहीतर कणिक एकदम सैल होऊन जाईल. आपल्याला अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर आपल्याला पुरणपोळीसाठी किंचित सैल कणिक मळायची आहे. आपण जी रेग्युलर पोळ्यांसाठी कणिक मळतोय आपण त्याप्रमाणे जर कणिक मळली तर पोळ्यांना तडे जातात आणि पोळ्या कडक होतात. त्यामुळे मऊ लुसलुशीत पोळी होण्यासाठी तुम्ही जितकी सैल कणिक मळणार पोळ्या तितक्या छान होतात. किंचित पाणी घेऊ आणि आपल्याला अशा अशा प्रकारे ही कणिक एकसारखी करून घ्यायची आहे. कणिक मळून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे, आपण थोडासा याला तेलाचा हात लावून कणिक एकसारखी करून घेऊ. कणकेला सगळीकडून तेल लागेल अशा प्रकारे आपण व्यवस्थित एकसारखी करून घेऊ. मळलेली कणिक आपण पुरण शिजेपर्यंत अशीच राहू देऊ, झाकून ठेवू. कुकरची संपूर्णपणे वाफ जिरली आहे आणि डाळ आपण पाहू.
तर वा वा, अगदी खूप छान मऊ डाळ शिजलेली आहे. आता आपण डाळीमधलं एक्स्ट्रा पाणी काढून घेऊ. त्यासाठी इथे मी खाली एक भांडं घेतलेलं आहे, त्यावरती पुरणाची जाळी ठेवलेली आहे. या पाण्याला म्हणजे कट म्हणतात आणि यापासून खूप छान आमटी तयार होते.
त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, आपण नक्की लाभ घ्या.
थोडंसं अशा प्रकारे प्रेस करून एक्स्ट्रा पाणी काढून घेऊ, म्हणजे पुरण आपलं लवकर शिजतं. शिजलेली डाळ तुम्हाला ज्या भांड्यात पुरण शिजवायचं आहे त्यामध्ये काढून घ्यावी. आता मी इथे कुकरमध्येच पुरण करणार आहे, उगीच जास्त भांडे का करत बसायचे. डाळ चमच्याने व्यवस्थित एकसारखी करून घेऊ. बघा किती कमी मेहनतीमध्ये खूप छान पुरण शिजलं, अगदी मऊसूद डाळ झालेली होती. आता यामध्ये घालूया साखर.
साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता,
पण पुरणपोळी खरं सांगू का गोडच खूप छान लागते. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे गुळाचा खडा. असं म्हणतात साखरेचं नुसतं पुरण कधीच शिजवू नये, त्यामध्ये थोडासा तरी का न हो गूळ घालावा. तर आपण पुरणाचं यंत्र किंवा मिक्सरमध्ये पुरण बारीक नाही करणार आहोत, त्यामुळे हे जे पावभाजीचं मॅशर असतं त्याच्या मदतीने आपण डाळ एकसारखी करून घेऊ. किंवा डाळ व्यवस्थित शिजलेली नसणार तर तुम्ही मग मिक्सरमध्ये बारीक करून
त्यात साखर घालून शिजवले तरी चालेल.
आता गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला पुरण शिजायला ठेवायचं आहे आणि आपल्याला सतत चाळ देत राहायचं आहे. एक दोन एक मिनटं नाही दिला तरी चालेल, पण नाही दिला तर मग पुरण खाली लागण्याची शक्यता असते. आता तुम्ही इथे बघू शकता हे पुरण पातळ आहे.
पुरणात पळी उभी केल्यास ती खाली पडते.
आपल्याला पुरण परफेक्ट कसं झालेलं आहे हे जर ओळखायचं असणार तर त्यासाठी मी आपल्याला अगदी साधी सोपी ट्रिक सांगणार आहे.
साधारण सात ते आठ मिनिटं झालेले आहे. साखर पूर्ण मेल्ट झालेली आहे, त्यामुळे पुरण पातळ झालं आहे. जसं जसं पुरण शिजत जाणार तसं तसं पुरण घट्ट होत जाईल.
साधारण पाच ते सहा मिनिटे अजून झालेले आहे. पुरण किंचित घट्ट झालेलं आहे, पण आपल्याला हवं तसं परफेक्ट झालेलं नाही आहे. आपल्याला पुरण किती शिजवायचं आहे तर पुरण आपल्याला इतपत शिजवायचं आहे की त्यामध्ये अशा प्रकारे पळी उभी केल्यास अशी उभी राहायला पाहिजे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत आणि सतत चाळ देत पुरणाचा गोळा म्हणजे पळी उभी होईल तिथपर्यंत आपण याला शिजवून घेऊ. अजून एक पाच सहा मिनटं झाले आहे आणि पुरण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला याला सतत चाळ देत राहायचं आहे.
जायफळ आणि वेलची पूड घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
एक चार ते पाच मिनटं पुरण मी अजून शिजवून घेतलेलं आहे आणि परफेक्ट पुरण तयार झालेलं आहे. आता परफेक्ट सांगितलं आहे, पण आपण कसं ओळखायचं की पुरण खरंच आपलं परफेक्ट झालेलं आहे का? पुरण परफेक्ट झालेलं आहे म्हणजे ही पळी आपण अशा प्रकारे उभी केल्या असता ही पळी तुम्ही पाच ते सात मिनटं जरी उभी ठेवली तरीसुद्धा पळी खाली पडत नाही, म्हणजे आपलं पुरण एकदम परफेक्ट झालेलं आहे. ही परफेक्ट पुरण होण्याची खूण आहे. गॅस बंद करूया. तर इथे आपलं परफेक्ट पुरण बनून तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया. आता पुरण आपण संपूर्णपणे गार करून घेऊ.
तर मिक्सर न वापरता, पुरणाची जाळी न वापरता अगदी मऊसूत पुरण तयार झालेलं आहे. आहे ना एकदम मस्त आयडिया.
आता आपण पुरणाची कणिक पाहू. अगदी मस्त हवी तशी कणिक सेट झालेली आहे. तुम्हाला जर इतक्या सैल कणकेच्या जमत नसणार तर तुम्ही थोडी घट्ट कणिक मळली तरी चालेल. थोडंसं तेलाचा हात लावू म्हणजे कणिक हाताला नाही चिटकणार. आता आपण पुरणपोळी करायला घेऊया. त्यासाठी इथे मी मळलेली कणिक घेतलेली आहे, साजूक तूप, तयार पुरण आणि लावण्यासाठी मैदा घेतलेला आहे. पोळ्या करण्यापूर्वी थोडंसं आपण हाताला तेल लावून घेऊ म्हणजे कणिक हाताला चिटकत नाही. आता आपल्याला थोडीशी कणिक घ्यायची आहे आणि
कणिक एकसारखी करून आपण गोल पेढा तयार करून घेऊ.
याला मी थोडीशी कणिक लावून घेतली आहे आणि अशा प्रकारे आपण हाताने थोडीशी खोल वाटीसारखी तयार करून घेऊ. थोडासा पुरणाचा गोळा घेऊन तुम्हाला पोळी कितपत जाड बारीक कशी हवी आहे त्यानुसार गोळा घ्यावा आणि ह्या कणकेमध्ये ठेवून ह्याला अशा अशा प्रकारे आपण प्रेस करत जाऊ. म्हणजे काय होईल, जी खालची कणिक आहे, आवरण आहे पुरणपोळीचं, ते वर येईल आणि त्याला अशा प्रकारे आपण वर हे करून घेऊ. जसं आपण मोदकाला करतो ना तसं. हाताला जर कणिक चिटकत असणार ना तर थोडीशी हाताला पिठी लावून घ्यायची आणि अशा प्रकारे असं वर करायचं आणि जी एक्स्ट्रा कणिक आहे ती आपण काढून घेणार आहोत. नंतर आपल्याला पुन्हा याला कणिक लावून घ्यायची. अशा प्रकारे थोडंसं प्रेस करू आणि पुरणाची पोळी लाटून घेऊ. तर आपल्याला अलगद हाताने पुरणाची पोळी लाटायची, खूप जास्त जोराने नाही करायची. आपल्याला साईडचे कडे, मध्यभाग सगळीकडे पुरण व्यवस्थित पसरल्या गेलं पाहिजे. या प्रकारे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी सोपी आहे, काही कठीण नाही आहे. बघा मस्त आपली पुरणपोळी लाटून झाली आहे. इथे एकीकडे मी इथे तवा तापायला ठेवलेला आहे, त्याला आपण थोडंसं साजूक तूप लावून घेऊ. म्हणजे काय होईल, आपली जी पुरणपोळी आहे ती चिटकणार नाही. अलगद हाताने पुरणपोळी अशा प्रकारे मी हातावर घेतलेली आहे आणि हिला आपण अशा प्रकारे तव्यावर सोडू.
पुरणपोळी होते तोपर्यंत आपण दुसऱ्या पोळीची तयारी करू.
आता हे बघा, पोळी तुम्ही बघू शकतात की वरतून रंग बदललेला आहे, ओलसरपणा नाही आहे. ह्या स्टेजला आपण साईड चेंज करूया.
तोपर्यंत आपण सेम प्रोसेसने ही इथे दुसरी पोळी पण लाटून घेऊ. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि आता पोळीला आपण तूप लावून घेऊ आणि साईड चेंज करूया.
गरजेनुसार थोडं तूप पुन्हा लावू.
पुन्हा साईड चेंज करूया. पुरणपोळी तयार झालेली आहे. पुरणपोळीला आपण अशा प्रकारे फोल्ड करू आणि काढून घेऊ.
अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पुरणपोळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पहिल्यांदा जरी ह्या पद्धतीने केल्या पोळ्या तरीसुद्धा शंभर टक्के मी खात्रीने सांगते आपल्याला नक्की जमतील. आवडल्यास लाईक करा आणि ज्यांना खरंच गरज आहे त्यांना शेअर करून खारीचा वाटा उचला. तर ह्या नवरात्रीमध्ये तुम्हीसुद्धा ह्या प्रकारची पुरणपोळी नक्की करून बघा. बघा, मी आपल्याला एक पुरणपोळी दाखवत आहे. बघा, आतमध्ये व्यवस्थित सगळीकडे पुरण पसरलेलं आहे आणि वाटतसुद्धा नाही आहे की बिना मिक्सर किंवा बिना जाळीचं आपण हे पुरण केलेलं आहे. अगदी मऊसूत पोळी तयार झालेली आहे आणि टम्म फुगलेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.